नमस्ते, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर मी ज्योतिषशास्त्री उद्धव धस आपलं स्वागत करतो. आज आपण या व्हिडिओमध्ये सिंह या राशीचे जानेवारी 2026 अर्थात 2026 या इंग्रजी वर्षातील पहिल्या महिन्याचे मासिक राशी भविष्य पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपणास सांगू इच्छितो की प्रत्येकाची जन्मलग्न कुंडली वेगवेगळी असल्यामुळे, प्रत्येकाच्या जन्मलग्न कुंडलीतील ग्रहयोग वेगवेगळे असल्यामुळे या राशी भविष्याचे आपणास ढोबळमानाने परिणाम जाणवतील. अर्थात आपल्याला आपल्या जन्मलग्न कुंडलीचे अचूक विश्लेषण हवे असल्यास आपण मला माझ्या 9764891569 या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. चला तर जाणून घेऊया सिंह या राशीला जानेवारी 2026 मध्ये कशा प्रकारची फले मिळतील. सिंह राशी व्यक्तींचा स्वामी सूर्यग्रह अर्थात ग्रहांचा राजा सूर्यग्रह सिंह राशी व्यक्तींच्या या महिन्यामध्ये दिनांक 14 जानेवारी 2026 पर्यंत सिंह राशी व्यक्तींच्या पंचम स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हे लग्नेश सूर्याचे पंचम स्थानातील भ्रमण सिंह राशी व्यक्तींना आपल्या आत्मविश्वासामध्ये वाढ करणारे राहणार आहे. अर्थात या अगोदरच्या महिन्यामध्ये सूर्याचे भ्रमण सिंह राशी व्यक्तींना प्रतिकूल परिणाम देणारे होते. अर्थात हे सूर्याचे भ्रमण दिनांक 14 जानेवारी 2026 पर्यंत सिंह राशी व्यक्तींना मानसिक ताणतणावातून मुक्तता करणारे राहणार आहे. तसेच सिंह राशी व्यक्तींना आपल्या आरोग्यामध्ये सुद्धा सुधारणा घडवून आणणारे हे सूर्याचे भ्रमण दिनांक 14 जानेवारी 2026 पर्यंत सिंह राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. सिंह राशी व्यक्तींचा आत्मविश्वास वाढवणारे हे सूर्याचे भ्रमण सिंह राशी व्यक्तींसाठी दिनांक 14 जानेवारी 2026 पर्यंत राहणार आहे. पंचमस्थानातील सूर्याचे भ्रमण सिंह राशी व्यक्तींना संतती योगासाठी तसेच आपल्या संततीच्या उत्कर्षासाठी शुभ परिणाम देणारे राहील. तसेच शिक्षण क्षेत्रात यश निर्माण करणारे हे सूर्याचे भ्रमण दिनांक 14 जानेवारी 2026 पर्यंत सिंह राशी व्यक्तींसाठी राहील. स्पर्धा परीक्षेत यश निर्माण करणारे हे सूर्याचे भ्रमण दिनांक 14 जानेवारी 2026 पर्यंत सिंह राशी व्यक्तींसाठी या महिन्यामध्ये राहणार आहे. तसेच दिनांक 14 जानेवारी 2026 पर्यंत सिंह राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती निर्माण करणारा सुद्धा हा सूर्यग्रह सिंह राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. भाग्याची साथ निर्माण करणारा हा सूर्यग्रह सिंह राशी व्यक्तींसाठी या महिन्यामध्ये दिनांक 14 जानेवारी 2026 पर्यंत राहणार आहे. दिनांक 14 जानेवारी 2026 नंतर हा सूर्यग्रह सिंह राशी व्यक्तींच्या षष्ठ स्थानामध्ये प्रवेश करेल. अर्थात हा सहाव्या स्थानातील सूर्यग्रह सुद्धा सिंह राशी व्यक्तींना आपल्या सरकारी कामात यश निर्माण करणारा राहणार आहे. तसेच हा सहाव्या स्थानातील सूर्यग्रह सिंह राशी व्यक्तींना सरकारी नोकरीच्या योगासाठी सुद्धा शुभ परिणाम देणारा राहणार आहे. त्याचप्रमाणे दिनांक 14 जानेवारी 2026 नंतर हा सूर्यग्रह सिंह राशी व्यक्तींना या महिन्यामध्ये नोकरी व्यवसायात प्रमोशन घडवून आणणारा सुद्धा राहील. परंतु हा सूर्यग्रह सिंह राशी व्यक्तींना आपल्या आरोग्यामध्ये थोड्याफार प्रमाणात तक्रारी निर्माण करणारा राहणार आहे. अर्थात लग्नेशाचे षष्ठ स्थानातील भ्रमण सिंह राशी व्यक्तींना आरोग्याच्या बाबतीत थोड्याफार प्रमाणात तक्रारी वाढवणारे राहील. अर्थात दिनांक 14 जानेवारी 2026 नंतर सिंह राशी व्यक्तींनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी.
तसेच मंगळ ग्रह सिंह राशी व्यक्तींच्या या महिन्यामध्ये दिनांक 15 जानेवारी 2026 पर्यंत पंचम स्थानातूनच भ्रमण करणार आहे. अर्थात हा पंचमस्थ मंगळ ग्रह सुद्धा सिंह राशी व्यक्तींना या महिन्यामध्ये भाग्याची साथ निर्माण करणारा दिनांक 15 जानेवारी 2026 पर्यंत राहील. तसेच हे भाग्येश मंगळाचे पंचम स्थानातील भ्रमण सिंह राशी व्यक्तींना शिक्षण क्षेत्रात चांगले यश निर्माण करणारे दिनांक 15 जानेवारी 2026 पर्यंत राहील. आपल्या संततीच्या उत्कर्षासाठी शुभ परिणाम देणारे हे मंगळाचे भ्रमण सिंह राशी व्यक्तींसाठी दिनांक 15 जानेवारी 2026 पर्यंत राहणार आहे. आपल्या संततीचा भाग्योदय करणारे हे मंगळाचे भ्रमण दिनांक 15 जानेवारी 2026 पर्यंत सिंह राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. संतती सौख्यासाठी शुभ परिणाम देणारे हे मंगळाचे भ्रमण दिनांक 15 जानेवारी 2026 पर्यंत सिंह राशी व्यक्तींसाठी राहील. हा भाग्यस्थ मंगळग्रह सिंह राशी व्यक्तींना घर, प्रॉपर्टी, जमिनीच्या खरेदी विक्रीसाठी शुभ परिणाम देणारा राहणार आहे. अर्थात हा चतुर्थेश व भाग्येश पंचमस्थानातील मंगळग्रह सिंह राशी व्यक्तींना कौटुंबिक सौख्यसुद्धा देणारा राहणार आहे. तसेच सिंह राशी व्यक्तींना वैवाहिक सौख्य तसेच कौटुंबिक सौख्य निर्माण करणारा हा मंगळग्रह दिनांक 15 जानेवारी 2026 पर्यंत सिंह राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच वाहन सौख्यासाठी तसेच वाहन खरेदीसाठी सुद्धा शुभ परिणाम देणारा हा मंगळग्रह दिनांक 15 जानेवारी 2026 पर्यंत सिंह राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. दिनांक 15 जानेवारी 2026 नंतर हा मंगळग्रह सिंह राशी व्यक्तींच्या सहाव्या स्थानामध्ये प्रवेश करेल. अर्थात हा सहाव्या स्थानातील मंगळग्रह सुद्धा सिंह राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायात नवीन संधी निर्माण करणारा राहील. तसेच नोकरी व्यवसायात प्रमोशन घडवून आणणारा हा मंगळग्रह दिनांक 15 जानेवारी 2026 नंतर सिंह राशी व्यक्तींसाठी राहील. तसेच आपल्या शत्रूवर पराक्रमाने विजय मिळवून देणारा हा मंगळग्रह सिंह राशी व्यक्तींसाठी दिनांक 15 जानेवारी 2026 नंतर राहणार आहे. तसेच गुरुग्रह या जानेवारी 2026 या संपूर्ण महिन्यामध्ये सिंह राशी व्यक्तींच्या लाभस्थानातून वक्री स्थितीत भ्रमण करत आहे. अर्थात हा लाभस्थ गुरुग्रह सुद्धा सिंह राशी व्यक्तींना या महिन्यामध्ये विवाहयोगासाठी तसेच वैवाहिक सौख्यासाठी शुभ परिणाम देणारा राहील. तसेच पराक्रमाने आपला भाग्योदय घडवून आणणारा हा गुरुग्रह या महिन्यामध्ये सिंह राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच हा लाभस्थानातील गुरुग्रह सिंह राशी व्यक्तींना शिक्षण क्षेत्रात चांगले यश निर्माण करणारा या महिन्यामध्ये राहणार आहे. हा लाभस्थ गुरुग्रह सिंह राशी व्यक्तींना आर्थिक लाभ घडवून आणणारा या महिन्यामध्ये राहील. मित्रवर्गाचे सहकार्य निर्माण करणारा हा गुरुग्रह सिंह राशी व्यक्तींसाठी या महिन्यामध्ये राहणार आहे. अर्थात शनिग्रह या महिन्यामध्ये सुद्धा सिंह राशी व्यक्तींच्या अष्टम स्थानातूनच भ्रमण करत आहे. अर्थात हा अष्टम स्थानातील शनिग्रह सिंह राशी व्यक्तींना थोड्या प्रमाणात प्रत्येक कामामध्ये अडथळे, विलंब निर्माण करत आहे. अर्थात सिंह राशी व्यक्तींना पनवती सुरू आहे, परंतु या महिन्यामध्ये सूर्याचे, मंगळाचे व गुरुग्रहाचे भ्रमण अनुकूल असल्यामुळे सिंह राशी व्यक्तींना हमखास या महिन्यामध्ये आपल्या पराक्रमाला, कष्टाला यश निर्माण करणारा हा महिना राहणार आहे. तसेच सिंह राशी व्यक्तींचा भाग्योदय घडवून आणणारा हा जानेवारी 2026 हा महिना सिंह राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच राहुग्रह सिंह राशी व्यक्तींच्या या महिन्यामध्ये सुद्धा सप्तम स्थानातून भ्रमण करत असल्यामुळे थोड्या प्रमाणात सिंह राशी व्यक्तींनी या महिन्यामध्ये सुद्धा आपल्या वैवाहिक जोडीदाराशी मतभेद टाळावेत. अर्थात या महिन्यामध्ये सुद्धा सिंह राशी व्यक्तींना थोड्या प्रमाणात वैवाहिक जोडीदाराशी मतभेद निर्माण करणारा हा महिना राहणार आहे. परंतु सूर्य, मंगळ व गुरुचे भ्रमण अनुकूल असल्यामुळे सिंह राशी व्यक्तींना या महिन्यामध्ये वैवाहिक सौख्य सुद्धा चांगले राहणार आहे. अर्थात या संपूर्ण महिन्याचा विचार करता सिंह राशी व्यक्तींना हा संपूर्ण महिना शुभफलदायी राहणार आहे. या जानेवारी 2026 या महिन्यामध्ये सिंह राशी व्यक्तींनी दिनांक 4, 5, दिनांक 14, 15 जानेवारी 2026 तसेच दिनांक 23, 24 व 25 तारखेला दुपारी 1 वाजून 36 मिनिटांपर्यंत चंद्रग्रह सिंह राशी व्यक्तींच्या चतुर्थ, अष्टम व 12व्या स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हे वरील दिवस सिंह राशी व्यक्तींना प्रतिकूल परिणाम देणारे असल्यामुळे या दिवशी सिंह राशी व्यक्तींची मानसिकता चांगली राहणार नाही. अर्थात या वरील दिवशी सिंह राशी व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे टाळावीत. अर्थात या दिवशी सिंह राशी व्यक्तींनी आपल्या आरोग्याची सुद्धा काळजी घ्यावी. अर्थात हे वरील दिवस सोडून या जानेवारी 2026 या महिन्यामध्ये सिंह राशी व्यक्तींना इतर सर्व दिवस शुभफलदायी राहणार आहेत. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच आपणास ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र इत्यादी विषयांचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास, तसेच आपल्याला आपल्या जन्मलग्न कुंडलीचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या 9764891569 या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.